पेटीएम पेमेंट बँकबद्दलच्या सर्व प्रश्नांवर आरबीआयने उत्तर दिलेले आहे मित्रांनो. सर्व प्रश्न क्लिअर होतील, तर लक्ष देऊ नका. एक एक पूर्ण पॉईंट्स क्लिअर करतोय की आरबीआयने नेमके पेटीएम पेमेंट बँकबद्दल काय म्हणले आहे. बघा, विड्रॉल म्हणजे ज्याचे पेटीएम पेमेंट बँकमध्ये जे पैसे असतील ते पंधरा मार्चपर्यंत जे एक्सटेंड डेट दिलेली आहे त्याच्यानंतरही विड्रॉल करू शकतात सर्व लोक. ठीक आहे, हा क्लिअर केलेला आहे पेटीएममध्ये. त्याच्यानंतर पंधरा मार्च नंतर डिपॉझिट करता येणार नाही. ठीक आहे, डिपॉझिटवर बंदी आलेली आहे. करंट अकाउंट आहे, सेव्हिंग्ज वगैरे सर्ववर ट्रान्सफरवर बंदी आणलेली आहे. ठीक आहे, रिफंड कॅशबॅक ते मिळत राहतील. त्याच्यानंतर आहे salary credit. Salary Paytm payment बँकमधून करता येणार नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी वेगळ्या पर्यायी बँकेचा आपण अवलंब करू शकता. त्याच्यानंतर बघा, सबसिडी वगैरे याच्यामध्ये अलाव नाही. पंधरा मार्च नंतर बिलकुल आपला आतापासूनच अकाउंट दुसऱ्या इकडे ट्रान्सफर करून घ्या. जे बँक जवळचे एअरटेल पेमेंट बँक आहे, वेगवेगळ्या बँक्स आहे, तुम्हाला जे योग्य वाटते त्याच्यानुसार आहे. ठीक आहे, ठीक आहे. ॲटोमॅटिक इलेक्ट्रिसिटी बिल सुरू राहणार आहे मित्रांनो. Monthly O T T subscription payment तोही सुरू राहणार आहे. लोन ई एम I payment तोही सुरू राहणार आहे. ठीक आहे, Money available in Paytm payment bank ते वापरू शकता तुम्ही, त्याच्याबद्दलही काही म्हणणे नाही. ठीक आहे, Top up or transfer money into Paytm payment bank wallet पंधरा मार्च नंतर बंद होणार आहे. ठीक आहे, Closing wallet at Paytm payment bank सुरू. Closing using FASTag with Paytm payment bank to pay for toll सुरू राहणार आहे, असं आर बी आयचं म्हणणं आहे मित्रांनो. Transferring Paytm payment banks FASTag to new FASTag account बंद. बघा, पेटीएम पेमेंट बँक फास्टॅग याच्यावर थोडीशी बंदी असणार आहे मित्रांनो. तर थोडासा एक न्यूजमध्ये पण आलेला आहे की अशा पद्धतीनं कार्य करा म्हणून. ठीक आहे, Using using N C M C card issues by Paytm payment bank हे सुरू राहणार आहे. Transfer Paytm payment bank N C M C card balance to new account हे सुद्धा बंद होणार आहे. मर्चंट ॲक्ट ॲक्सेप्टिंग पेमेंट बरं, ठीक आहे, जे पेमेंट ॲक्सेप्ट आहे ते पेटीएम पेमेंट बँक त्याच्यामध्ये सुरू राहणार आहे, पेटीएम पेमेंट बँककडून सोडून. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं आहे. याच्यामध्ये खूप सारे merchant accepting payment to Paytm payment banks wallet बंद होणार, बंद असणार आहे. पेटीएम पेमेंट बँक्समध्ये ट्रान्सफर वगैरे डिपॉझिट हेच बंद होणार आहे. तर ह्याच्याशी रिलेटेड गोष्टी क बंद होणारच आहेत मित्रांनो पंधरा मार्च नंतर. त्याच्यानंतर नवीन गाईडलाईन जेव्हा येतील तेव्हा माहिती होईलच. अफवांवर विश्वास ठेवू नका. कुणी म्हणते पूर्ण पेटीएमच बंद होणार आहे, कुणी म्हणते सगळा पेटीएमचे जे sharemarket वगैरे ते पूर्ण शेअर डुबणार आहेत, असा तसा. तर याच्यावर थोडा काही डि क्लॅरिफिकेशन काय डायरेक्ट सेबी आहे, आर बी आय आहे, हां सी डी एस एल आहे, काही यायचा काही आहे का नाही रोल, का डायरेक्ट पडून जातील असं नाव.
ठीक आहे. Withdrawal using A E P S authentication, आप आपण आधारने थंब लावून जे पैसे काढतो ते सुरूच राहणार आहे मित्रांनो. Transfer money into Paytm payment bank account through U P I post पंधरा मार्च हे बंद असणार आहे मित्रांनो. विड्रॉल सुरू असणार आहे. Taking help from P P B agent to withdrawal money, withdrawal सुरूच असणार आहे. ठीक आहे. Customer account frozen as per law enforcement, हे काही तेवढं महत्त्वाचं नाही. तर लक्ष द्या, विड्रॉल सुरू राहणार आहे. मी एक हे जे आहेत पूर्ण गाईडलाईन्स हे तुम्हाला इमेज याच्यावर दिसत असतील ते बघ बघून घ्या. हे पूर्ण सुरू आणि जो क्रॉस आहे तो बंद असणार आहे मित्रांनो. तर अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका मित्रांनो. Gavakadche Guruji.